अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी जगन्नायका, जग जान जगजनका, जगपाताळका, विश्वव्यापुनी अवशेषका, विश्वंभर मनविसी, जरी सकळ विद्यांचे भरणे करीसी काया वाचा मने, तरी मीच काय विश्वा विश्वार्थिनी उरलो असे महाराजा. जरी मी असे विश्वांत, तरी पाळन होईल रा सहज स्थितीत. ऐसे असुनी संकट तुम्हा ते कवन्या आरती घालावे. परी मम वासनेची मळी र रसनांतरी हेलावली, तयाची सुकृत फळे जी आली, ती तुझ पक्क ओपीत महाराजा. तरी तेही तुझ योग्य भूषण स्थित मज न वाटे पंढरीनाथ. परी सूक्ष्म शिकवित भक्ता मात मोक्ष गावांत प्र प्रणविसी. तरी आता ऐसा असो कैसे स्वीकारिल्या बोबड्या बोलास मागिले अध्याय सुधारस. गोरक्ष मच्छिंद्र भेटले भेटले परी एक विचारी गुरुशिष्य असती त्या धवळारी नाना विलास भोगोपचारी भोगिताती भोगिताती सुख सोहळे. शैल्यराज नितंबिनी मुख्य नायिका किलोतळा स्वामिनी मोह दर्शवी गोरक्षा लागुनी सो सुताहुनी आगळा आसन वसन वसन भूषणासहित स्वइच्छे तया उपचारित पहिले करुणी मीननाथ संगोपित गोरक्षबाळा. जैसा चातका लागी घन सो लीले करी उदकपान की तान्हयाला कासे लावून पय पाजिती गौतमी पाजी परी कैशा स्थिती उभोनी महामोहपर्वती वत्सासी लाव लावूनी कांस संपत्ती शरीर चाटी तयांचे त्याची नीती किलोतळा संगोपित गोरक्षबाळा भोजन घालीत अपारलळा तन्हाया ते पाजितसे. भल भल तैसे ललितपणे श्री गोरक्षा घाली भोजन निकट मक्षिका उडवून निज करे जे जेवी तसे नाना दाव दावोनी चवने अधिकाधिकी करवी भोजन ऐसिया परिमाऊलपण नित्य नित्य वाढवी. ऐसा असोनी उपचार बरे न मानी गोरक्ष अंतरे चित्ती मने पडतो विसर योगधर्म विचाराचा. ऐसे चिंतेत मने मग भोगतो रोग रोगची जाणे जेवी षड्रस रोगिया कारणे विषा विषापरी वाटती. मग नित्य बैठका बैठकी बैसून एकांत स्थिती समाधान धृती वृत्ती ऐसी वाहून करी भाषण मचिंद्रा. हे महाराजा युगपती आपण वसताय देशाप्रती परी हे अशालघे नाथपंथी माते योग्य दिसेना की <clears throat> पितळ धातूचे तंगटी हिरा कदा शोभेना वैरा वैरागरा की वरावगी हुनी नरोटी पात्रा भोजन करी शालघेत्वे. श्रीमूर्ती चांगुलपणे महाश्मशनी करी स्थापन तैसा येथे तुमचा वास जाण दिसत जाण दिसत आहे महाराजा. पहाजी योग धर्मी तुम्ही बैसला निस्पृह होऊनी, तेने करुणी ब्रह्मांड धामी कीर्तिध्वज उभारिला. मृत्यू पाताळ एकवीस स्वर्ग व्यापिले आहे जितुके जग, तितुके वांछी आपुला योग. चरण रज सेवावया ऐसी प्रज्ञा प्रौढपणी, असोनी पडा पडावे गर्ते अवनी. चिंताहारक चिंतामणी अजाग्रीवी शोभेना. तरी पाहे कृपाळू महाराजा उभारिला जो कीर्तिध्वज, जो ध्रुव मिरवेल तेजपुंज. ऐसे करी महाराजा. ऐसे झालिया अनेक कारण, तुम्ही पूर्वेचे आहा कोण, आला कवन कार्याकारण. कार्य कार्याकार्य विचारा की पूर्वी पहा ब्रह्मस्थिती श्री कवी नारायणाची होती. लोकोपकारा अवतार स्थिती जगामाजी मिरवला. आपण आचारला तपाचारण शुभ मार्गा लावावे जन. धर्म पंथिका प्रज्ञावंत जगामाजी मिरवावया. ऐसे असता प्रौढपण ते न आचारावे धर्म, मग जगासी बोल काय म्हणून अर्थार्थी ठेवावे. जात्या वरमाया आळशीन, मग काय पहावी वराढीन. राव तस तस्कर मग प्रजानन प्रजाजन कोणे घरी रिघावे. की अर्कची ग्रासिला महातिमिरी, मग रश्मी वांचती कोणे परी. उडू गणपती तेजविकारी जात्या होती तेवी तारांगणे. तेवी तुम्ही दुष्कृत आचारता लोकही आचारती तुम्हा देखता. अवतार दीक्षे लागी माथा दोष होईल जाणीजे. तरी आधीचे असावे सावधान. अर्थार्थी संगवर्जुन अंगलिप्त मलाकारणे तीळ तुल्यही नसावे. नसता ओशाळ कोणापाठी कळीकाळांते मारू काठी. निर्भयपणे महिपाठी सर्वा वंदे होऊ की. तरी महाराजा एके वचन सकळ वैभव तेजून निसंग व्हावे संगे करुण दुःख सरिता तरावी. प्रथमची दुःख कारण विषय हस्ते बीज रजोगण रजा अंकुर येत तरतो तरुण क्रोधपात्री हेलावे. मग क्रोधयंत्री तृतीय संधी मद कुसमे क्रियानिधी मद कुसुमांचे संधी मत्स मत्सर गंध हेलावे. गंध कुसुमे एकता होताची देवे विषय फळता. मग विषय फळी अपार महिमता म मोहर शोभे वेष्टीतसे. मग वेष्टिलिया मोहर अंती दैवे फळे पक्वपणा येती. मग ती भक्षिता दुःख व्यावृत्ती यमपुरी भोगावी. मग ते शिव हळाहळाळुनी अधिक की महा उरगमुखींचे विख. मग प्राणहारक नव्हे सुख दुःखाचे परी शोषितसे. मग दुःखाची या उपाधी शोधित फिराव्या ज्ञानौषधी. तरी प्रथम पाऊल कृपानिधी भिवोनिया ठेवावे. तरी आता योगद्रुमा चित्ती निवटोनी विषयश्रमा सावधपणे योगक्षेमा चिंतामणी विसरावी. ऐसी ऐसी विज्ञापना युक्ती प्रयुक्ती करुणी तोषविला. मच्छिंद्र येती तव निवटुनी विषयभ्रांती विरक्ता उदेली. मग म्हणे ओ गोरक्षनाथा, तू जे बोललासी ते यथार्था. निके न पाहती ऐशा वृत्ता, भ्रष्ट देवा दिसेनसा. तरी आता असो कैसे, जाऊ पाहू आपुला देश. ऐसे म्हणून करतळ भाष गोरक्षा ते दिदली की गंगा जळ निर्मळपण. तरी महीचे व्यक्त करून गढूळपणे पात्र भरून समुद्रात हेलावे. भाक देऊनी समाधान चित्ती मिरवी गोरक्षनंदन. मग गुरुशिष्य तेथुनी उठोन पाकशाळे घात पातले. पाकशाळे करुणी भोजन करीते झाले उभयंता शयन. किलोतळा मेळे मच्छिंद्रनंदन शयनी सुगम पय झाला. झाला परी मच्छिंद्रनाथ किलोतळे ते सांगे वृत्तांत. म्हणे माते गोरक्षनाथ घेऊनी जातो शुभानने जातो परी तव मोहिनी. घों घोंटाळीत माझे प्राणा लागुनी त्या ते उपाय न दिसे कामिनी काय आता करावे. एरी म्हणे तुम्ही न जाता कैसा नेईल कवने अर्था. मच्छिंद्र म्हणे मज सर्वता वचना माझी गोविले. विरक्तपणाच्या सांगून गोष्टी वैराग्य उपजविले माझे पोटी. तया भाषे संतुष्ट दृष्टी वचना माझी गुंतलो. तरी आता काय उपाय सरला सर्वस्वी करू काय. तुझा देखोनी विनय जीव होय कासावीस. तरी आता एके वचनी उपाय आहे नितंबनी. तुमाची त्या ते घ्यावे मोहनी मोहोनी. बहुधा अर्थी अर्थी करोनिया. एरे म्हणे जी प्राणनाथा म्या उभाविला उभा उपाय पर्वत. परी तो नरोध्री वज्र वज्रवंत विरक विरक्ती ते मिरवितो. ऐसे असता त्या प्रवाही उपाय मोहाचा चालत नाही. मच्छिंद्र म्हणे करुणी पाही यत्ने अनेक पुढारा. ऐसे भाषण करिता उभयंता निशा लोटली सर्व ही असता. उपाय मोहाचा चिंतन करिता गोरक्ष येऊन बोलतसे. म्हणे माये ओ एके वचन मज करू वाटते तीर्थाटन. तरी मच्छिंद्रनाथा सवे घेऊन तीर्था आम्ही जातसो. एरे म्हणे वत्सा एक तू ज्येष्ठ सूत माझा एक तू वरिष्ठ अलोलिक. मम मनी ठसलासी की स्त्रिया राज्य संपत्ती त्यात तू शोभशी नृपती. आणि धाकटा बंधू धरुणी हाती शत्रू जिंकशील वाटतसे. तरी तू सकळ राज्याचा धीर आम्ही उगलेचे सुख घेणार. अन्नवस्त्राचा अंगीकार करुणी असो तव सदनी. बारे नाथाचा वृद्धपकाळ दिवसेंदिवस वाढतसे सकळ. तैसे माझे शरीर विकळ दिवसे दिवस होईल की मग आम्हा वृद्धांचे दीनपण हरिल बा कोण तुझ्या विन. आणि धाकट्या बंधूचे संगोपन कोण करशील तुझ वाचुनी. बाळा तुझ वाचुनी मनाचे कोड कोण पुरवील तू गेल्या पुढे. माये वाचून न येरडे सं संगोपिता तू अससी. बा देवा रे आमुचा सकळ तिलक तू अससी राजनायक. तू गेलिया आम्ही भीक घरोघरी मागावी. तरी ऐसे विपत्ती कोडे मज न दाखवी दृष्टीपुढे. तरी मज येजुनी विहिरी आड लोटुनी मग जाईपा. बोलता रसाळ युक्तीपरी न मोहे गोरक्ष चित्ती. जैसे मोघ सिंच मेघसिंचन झालिया पर्वती अचळ भंगाविन तो. ऐसे किलोतळेचे ऐकून वचन म्हणे माये तू कर करीसी सत्यभाषण. परी काय गे तू ते बोलून वैभव माझे दाखवावे. तीही लोकी गे चार चार खुंट आमुचे असे गे राज्यपट. तू ते बोलाया अधिक वरिष्ठ काय स्त्रियांचे राज्य हे. तरी माये ओ आता कैसे आम्ही जातो तीर्थावळीस. तुम्ही स्वस्थ असुनी ग्रासास संपत्ती भोगा आपुली. आम्हासी काय संत संपत्ती कारण आमुची संपत्ती योगधारणा सुकृत क्रियाचरण सुखसंपन्न भोगावे. ऐसे निकट बोलुनी तिथे म्हणे आज्ञा द्यावी जी आमुते. एरी म्हणे जी एक माते मम हेतू जाऊ नये. चित्ती विचारी किलोतळा परमदक्षतेने बाळा या बाळा. <clears throat> परी दाराविषयी घालूनी गळा यत्ने करुणी अडका अडकावू हे योजुनी म्हणे जाणे तीर्थासी. तरी एक बा अटक घालू तुजसी तुका संवत्सर मजपाशी वस्ती करुणी असावे. एरी म्हणे एक माते षण्मास लोटले मज येते आता न राहे माते कल्पांते तीर्थावळी जाणे की. या उपरी बोले किलोतळा षण्मास तरी संगती द्यावी मला. थो थोडकियासाठी उताविळा होऊ नको मम वत्सा. मग मी समाधाने करून श्रीनाथ तुझ सवे देऊ देऊन तीर्थावळी ते बोळवीन समारंभ पाडसा. ऐसे बोलता बोल रसाळ विवेकी ज्ञान तपोबळ चित्ती म्हणे षण्मास काळ आता जाईल निघुनी. मग अवश्य म्हणे तपोकिरणी षण्मास वस्ती करू सदनी. परी अमुक दिन निश्चय करुणी ठेवी आम्हा जावया. तो दिवस आलिया पाठी आम्ही माते निश्चय करुणी. एरी म्हणे प्रतिपदे कारण बोळवीन तुम तुम्हासी मुहूर्त संवत्सर प्रतिपदेस मग न पुसता कोणास. तया दिनी गमन तुम्हास भोजन झालिया करवीन. ऐसा निश्चय मैनाकिनी बोलुनी स्थिर केला भुवनी. पुढे काही एक दिवसा लागुनी गोरक्षांते पाचारी निकट बैसवनी आपुले जवळी अति स्नेहाने मुख कुरवाळी म्हणे बारे कामना मम हृदय कमळी वेधली असे एकची कामना म्हणशील तरी कोण शुष्णा असावी शुष्णुषा असावी मज कारण. तरी उत्तम दारा तुझ निपुण करू ऐसे वाटते. मग मी बाळा शुष्णे सहित काळ क्रमित बैसेन येत. तो तुम्ही करुणी यावे तीर्थ आपुले राज्य सेवावया. षण्मास बाळा येथे अससी अंगीकारी मुख्य संबंधासी अंगीकारलिया तव मानसी मोह माझा उपजेल. म्हणसील तरी विधिपूर्वक लग्न तुझे करीन नीक. परी मम चित्ताचे काम दोंदिक फेडसी इतुके पाडसा. गोरक्ष ऐसे बोल ऐकुने म्हणतसे एका मम जननी म्या कांता दोन गुरु कृपेनी वरिल्या आहेत जननीय वरिल्या आहेत तरी चांग नित्य भोगितो क करुणी योग म्हणशील कवन नामी सांग. तरी कर्णमुद्रिका म्हणती त्या तया कांता लागी सोडून अन्य कांता न वरी व्याभिचरण हे योग्य नव्हे मज कारण गुरुभक्ती जननीय. ऐसे बोलता गोरक्षनाथ किलोतळा बैसली सोचित्त म्हणे नाथ हा विरक्त कदा नातळे विषयांते. यावरी लोटलिया त्या दिवशी आनिका एके दिनी परदेशी एक शैली उत्तम राशी सेवेलागी पाठविल. भोजन झालिया रात्री निर्भर शैली संचरिले ते मंदिर. अत्युत्तम सारीपाट करे कवळोनिया पातळी सदनी संचारता बोले वचन म्हणे हे गोरक्षनंदन मी सारीपाट करी कवळून खेळावया आणिला की तरी खेळ खेळू एकट एकट भावे ऐसे उदेल माझी आजीवे. एरी म्हणे अवश्य यावे पूर्ण कामना करावया. ऐसे म्हणता नितंबनी सारीपाट पसरुणी निकट येऊनी परिद्यूत खेळता शुभाननी नेत्रबाण खोचितसे खोचित परी विषय पर बोल बोलत अनिवार बोल नव्हे ते महावज्र तप पर्वत भंगितसे. ऐसे बोलत अनेक करणी दाखवितसे नितंबनी मौळीचा चिरपदर काढू काढूनी भूमीवरी सोडतसे. शृंगार व्यक्त नेत्र कटाक्ष तुकावनी खेळ खेळे गोरक्ष खेळ खेळता मग प्रत्यक्ष जाणुनी चीर सरसावी उघडी एकची जाणू करुण दावी आपले नग्नपण. परी तो विरक्त परी तो विरक्त गौरनंदन विषया ते आतळेना. मग नाना संवाद नाना स्तुती दाविता ती श्रमली युवती. परी हा विरक्त कोणी अर्थी आतळेना ती येती. मग ती आपुले चित्ती श्रमून राहती झाली दीनवदन. किलोतळेचे वर्तमान सर्व सांगून गेलीसी. यावरी किलोतळा संपत्ती सगोरक्षा दावी भलते मिसी रत्नमुक्त माणिक राशी शृंगारादी आचाट परिदावनी सहज स्थित मने वत्सा हे तुझेच वित्त चंद्र सूर्य अवधीपर्यंत भोगली भोगसील पाडसा. ऐसे बोले किलोतळा. परी हा न मळे आशामळा जेवी मुक्ता लिंपिलिया काजळा श्वेतवर्ण सांडणी सांडिना. ऐशा युक्ती प्रयुक्ती करिता निकटवृत्ती आली तत्वता. मग किलोतळाच्या मोहे चित्ता नित्य हुंबाडा येतसे. मीननाथ जवळ घेऊन नेत्री लोटले अपार जीवन. ती आणि शैल्या सेविका पाहून दुःखी होती तैशाची. मग त्या म्हणती, ओ माये स्वामिनी, आम्ही मोहू गोरक्षा लक्षणे, तुम्ही चिंता कदापि मनी आणू नका. महाराजा. ऐसे बोलून शैल्या युवती किलोतळेसे समजाविती. ऐसे बोलता दीन व्यावृत्ती प्रतिपदा आली असे. मग त्या दिवशी आनंद महिमा गुढ्या उभारल्या ग्रामोग्रामा. परी शृंगार रूप प्रवाहोत्तमा मच्छिंद्रयोगी बुडाले. कैचा आनंद कैची पाक निष्पती कैची गुढी शोक शोक व्यावृत्ती. सकळ ग्रामी शैल्यायुवती मच्छिंद्रयोगे हळहळल्या. एक म्हणती हा नाथ राज्य प्रकरणी प्रतापवंत उदार धैर्य प्रवत दयाळ आगळा मायेहून. एक म्हणती चांगुलपणा यापुढे उणीव वाटे मदना कनकासनी सभास्थाना अर्का समान वाटतसे. एक म्हणती ऐसा पुरुष देवे लादला होता आम्हास गोरक्ष विवसी आली त्यास घेऊनी मेला जातसे. ऐशा परी बहुधा युक्ती गोरक्षा ते शिव्या देती. अहो मच्छिंद्र अर्काप्रती राहू ग्रह हा भेटला. एक म्हणती नोहे गोरक्षक आम्हा भेटला यमदेक मोहपाश घालुनी प्रत्यक्ष मच्छिंद्र प्राण नेतसे. हा कोणी कडोन आला मेला का आमुच्या देशासी आला मच्छिंद्र मांदूस घेऊन चालला बलात्कारे तस्कर हा. एक म्हणती अदैव पूर्ण ऐसे लादले होते स्थान त्या सुखाशी लात मारून जात आहे करंटा. काय करील अभाग्यपण घरोघरी भीक मागून त्या तुकड्यांचे झाले स्मरण. षडा षड्रासांना आवडेना उत्तम चिर अन्नभूषण सा सांडोनी करील चिंध्या लेपन महाल माड्या <clears throat> नावडे सदन सेविले कानन अदैव. ऐसे बहुधा बहुयुक्ती बोलता ती त्या युवती बोलुनी वियोगे आरंबळ त्या युवती बोलुनी वियोगे आरंबळती मच्छिंद्र मच्छिंद्र म्हणूनी. ऐसे परी सकळ ग्रामात संचारलिसे विकळ मात. एरीकडे गोरक्षनाथ कुबडी फावडी संयोगी अंगी लेऊनी कंथाभूषण माळा गळा दाट घालून सिंगी सारंगी करी कवळून नाथापाशी पातला चरणी अर्पुनिया भाळ. मने स्वामी आली वेळ उठा वेगी उतावेळ गमन करावया मार्गात तेथे पाहुनी किलोतळा सबळ उदक आणीत डोळा मने स्थिर होई का बाळा. भोजन सारिल्या जाईजे मग पाक करुणी अति निगुती. गुरु शिष्य बैसुनी एक पंक्ती वाडिता बोलती झाली युवती विचक्षण किलोतळा. म्हणे महाराज मच्छिंद्रनाथा तुम्ही जाता स्वदेशात परी मीननाथा तुमचा सूत ठेविता की संगे नेता. नाथ म्हणे ओ शुभाननी जैसे भावेल तुझे आमनी तैसेच नीती आचरुणी मीननाथ रक्षुगे. मग बोली बोलती झाली किलोतळा तुम्ही संगे न्यावे बाळा येथे रक्षण केवते बाळा भुभुकारी होईल की तुम्ही होता निकट येते म्हणून भुभकारण वादी त्याते तुम्ही गेलिया कोण येते रक्षण करील बाळाचे. आणिक एक घेत लक्ष माते शापिले वसु उपरियेसे. तुमचा पिता जो प्रत्यक्ष वीर्यसंग आराधिला तयाचा विचक्षण सबळ शाप मी सोडिले सिंहलद्वीप. त्या शापाचे पूर्ण माप भरुनी आले महाराजा. तरी उशापाचा समय आला आता फळासी येईल तुम्ही जाता. उपरिचरवसू तुमचा पिता येऊनी नेईल मजलागी. मग बाळाचे संगोपन कोण करील मायेविन. याती जरी न्यावे स्वर्गा कारण मनुष्य देह न येची. तरी सांगाया हेची कारण मीननाथा सवे नेने. मग अवश्य म्हणे मच्छिंद्रनंदन भोजन करून उठले. किलोतळा ही भोजन करुणी मीनाथा मीननाथाकडे पाहुणी बोल न निघे तिचे वदनी. परी हृदय डोब पाजळला. मच्छिंद्र मोहाच्या स्नेह करुणी अपार निवार मोहाच्या वैश्वानर पेट घेता शिखेपर दुःख आकाशी प्रकटले. मोह उचंबळोनिया अत्यंत चित्ता. नेत्री लोटली अश्रू सरिता. ते पाहुनिया शैल्या समस्ता गोरक्षा ते वेष्टिते म्हणती गोरक्षा एके वचन करू नको रे कठीण मन. मच्छिंद्रामुचा घेऊनी प्राण जाऊ नको महाराजा. पहा पहा सुख संपत्ती राजवैभव केवू गती. ऐसे टाकुनी सुख सो सुखाप्रती कानन सेवू नको रे. महाल मुलुक तुझ हस्ती अश्व फिरणे चातक गती. हे सुख टाकुनी राज्य संपत्ती कानन सेवू नको रे. महाल मुलुक तुझ स्वाधीन प्रजो लोकादी करिताती नमन. ऐसा टाकुनी बळमान कानन सेवू नको रे. हिरे रत्ने माणिक मोती परम तेजस्वी नक्षत्र ज्योती स्वीकारुनी भूषणाप्रती सुखसंपत्ती भोगावी. आम्ही झालो तुमच्या दासी नित्य आचरू सेवेसी रती सुखासी नटू तैसे हे सुख संपन्न भोगिका. कला कुशल विद्या सांग सभेस्थानी रा राग रंग ऐसे टाकुनी प्रेम भोग कानन सेवू का नको रे. जरी जर तारी दीपती चिर परिधानी की इच्छा पर ऐशिया सुखा करी निर्धार कानन सेवू नको रे. जडीत रत्न हेम शृंगार भूषणिक मनोहर ऐसे टाकुनी सुख मनोहर कानना जाऊ नको रे. चुवा चंदन अर्गजा गंध अंगी चर्चू आम्ही प्रसिद्ध ऐसे टाकुनी सुखवृंद कानना जाऊ नको रे. कनकासनी विराजमान दिससी जैसा सहस्रनयन ऐशा सुखाचा त्याग करुणी कानना जाऊ नको रे. द्रव्यराशी अमुप भांडार भरले असती अपरंपार किल्ले कोट टाकुनी सुंदर कानन सेवू नको रे. ऐशा सुखाची उत्तम जाती टाकुनी जासी दुःखे वृ दुःख व्यावृत्ती मही भ्रमण कानन क्षिती दुःख अपार आहे रे. शाल दुशाल भूषण माळा टाकुनी घेसी दुःख कशाला सांडूनी षड्रसांना विपुला कंदमूळ खाशील.
उंच आसन मृदू कैसे मंचकी शय्या कुसुमकेश ते टाकुनी महिस लोळ लोळसील काननी. तरी गोरक्षा मनुष्यदेही वृत्ती आणि विवेक प्रवाही राज्यासनाचे सुख घेई सकळ मही भोगी का. अरे या देशी शत्रुभय अन्य राजाचे नाही भय ऐसे स्थान आनंदमय तरी सकळ मही भोगी का. ऐसे बहुतां परी उपदेशी दाविते तया सुखासी परी विरक्त सोचित्तेसी आशे लागिया तळेना. मग धिक्कारुणी सकळ युवती मने आम्हा कासया व्हावी संपत्ती प्राण टाकुनी शवाहाती तुम्हीच मिरवा जगी हो. अगे आम्हासी ओढण वसन शयनी वरते आकाश खाली मेदिनी शयन करीतो योगधारिणी. अलक्षी लक्ष लावूनिया ऐसी बहुता नीती तयसी वाणी म्हणे दूरलंडी गौडबंगालिनी. ऐसे म्हणून तये अवनी पाऊल ठेविती पय झाला. मग किलोतळे ते करुणी नमन स्कंदी वाहिला मच्छिंद्रनंदन श्री मच्छिंद्र सवे घेऊन ग्रामाबाहेर पय आला. परी किलोतळेने गोरक्षासी चोरून कनक वीट आणिली भांडारातून मच्छिंद्रनाथ करी अर्पोन भस्म झोळीत टाकिली. परी मच्छिंद्राच्या मोहे करून घोटाळती पंचप्राण नेत्री अपार अश्रुजीवन मोहे नयन वर्षत. मग गावाबाहेरी मैनाकिनी माथा ठेवी नाथांचे चरणी गोरक्ष हृदय कवळोनी मिरवितसे तयांते म्हणे वत्सा माझे नाथा घेऊनी जासील अन्य देशात. परिशुधा तृष तृषा जाणून ते सुख देई पाडसा. बारे अशक्त मच्छिंद्रनाथ दिदलाशे तुझी हातात योजन अर्ध योजन महिते सुख देई पाडसा. बारे मच्छिंद्र शांतेचा अचळू परी फारची असे सदा भुकाळू. तरी मच्छिंद्राचा क्षुधा नळू बळा समान जाणरे. जैसे मीननाथांचे लहानपण त्याची रीती मच्छिंद्रा ते मान हे. उभयंता हेतशीन तुझे ओटीत वाहिले. या परी तू ते सांगू किती तू ते तू जेथे अससी बा सर्वज्ञ मूर्ती सचिष्य. ऐसे तू ते म्हणती कारण भक्ती पाहुनी. ऐसे वदुनी किलोतळा मिठी घाली गोरक्षगळा. म्हणे बारे तू ते वे वेळोवेळा निरविते जीवे धरी बा. ऐसे म्हणून हंबरडा फोडिती परम अट्टहासे शब्द करीत म्हणे आता कैसा नाथ निज डोळा देखेन मी. ऐसे मोहाची उभवी वार्ता ते गोरक्षक पाहुनी मने चिता वेगे निघावे नातरी ममता मच्छिंद्रा ते दाटेल. मग श्रीगुरूचा धरुणी हात लगबगे चालिला गोरक्षनाथ. पाऊला पाऊली दुरावत तो तो आरंबळे किलोतळा पालता घालूनी पर्वत अदृश्य झाले तिन्ही नाथ. मग किलोतळा मस्तक महिप्रत आपटी तसे तेधवा गायी समान हंबरडा मारित हस्ते वक्षस्थळ पिटित मने आता मच्छिंद्रनाथ दृष्टी कैसा पडेल. ऐसा मच्छिंद्र गुणी सदा शांत म्हातारपणी दयाब्धी कृपानिधी.
कोठे पाहू मच्छिंद्रा. म्हणे बाई गे सची शचीनाथ तैसा आपणा माझी मिरवत. ऐसा स्वामी दयावंत कोठे पाहू निज दृष्टी. आहा मज कृपेनेच धन गोरक्ष तस्करे नेले चोरून. आता नाथे कठीण मन कैसे केले मज विषयी. आहा मज वत्साचे अब्धी जीवन गोरक्षघन गेला गिळोन. की मज अंधाची काठी हिरोन गोरक्षे निर्दय नेली गे. आता जाऊनी मंदिरात काय कोठे पाहो नाथ. दाही दिशा असे माते वाटता ती साजनी. सभेस्थानी कनकासनी जेवी बैसला दिसे तरणी. आता ते आसन वसन पाहुनी पाठी लागेल गे माये. अगे राजवैभव सकळ भार माते वाटते ओसनगर. आता माझा नाथ मच्छिंदर कै पाहिन निज दृष्टी. ऐसा हा मच्छिंद्र पुरुष कोठे हिंडता न देखो देश. अति स्नेहाळू माया विशेष मायेहून पाळीतसे. बाई गे बाई निजता शयनी काय सांगू तयाची करणी. तीन वेळा मज उठोनी तानिलेसे म्हणतसे. मग आपुले करी उदक धारी लावी माझिया मुखपात्री. उदक पाजुने कृपागात्री जठर माझे चपाती चपातीसे. रिक्त जठर लागता त्यासी. म्हणे आससी श्रुधा क्षुधाक्रांत. मग पाचारुणी परिचारिकेते बळेंची भोजन घालीतसे. ऐसी या मोहाचे दयाकोटी वागवीत होता आपुले पोटी. अति निर्दय होऊन शेवटी कैसा सोडून पै गेला. ऐसे बोलुनी वागोत्तर मस्तक आपटिले महिवर. मुखी मृतिका वारंवार घालुनी हंबरडा फोडीत. ऐसी या दुःखाची सबळ कहाणी उपचरी वसूच्या पडली कानी. मग तो विमानी बैसून तिये पासी पातला. विमान ठेवूनी तये अवनी निकट पातला कृपे करुणी. निकट येता धरिला पाणी. म्हणे पापिनी हे काय तू स्वर्ग वासिनी शुभाननी. येथे आलीस शापे करुणी ते शापमोचन गे येथोनी झाले आहे सुखमानिका. मग करे कुरवाळूनी किळतळा धरिता झाला हृदय कमळा. अश्रू डोळा पुसून ते वेळा सदना माझे आणतसे. सदना आणून ते युवती बोधिता झाला नाना युक्ती. तो बोध असे भक्तिसार ग्रंथी. पुढील अध्याय ऐकावा. भक्तिसार उत्तम ग्रंथ ऐकता होय पुण्यवंत. तरी श्रोते देऊनी चित्त ग्रंथ आदरे ऐकावा. नरहरी वंशी धुंडीसुत अनन्य तुम्हा शरणागत मालू ऐसे नामदेहाते. संत कृपेने व्यापले. स्वस्ती श्री भक्तिकथासार ग्रंथ सोये बोलिला पंढरीनाथ. सदा संत सज्जन परिसोत ईश्वर कृपे करुणिया. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर्थ एकविंशतिमध्याय गोड. हा अध्याय एकविसावा. ओव्या एकशे शहाण्णव. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय एकविसावा समाप्त.